Standard tenth subject science and technology part two revision paper with answer for semi and English medium. इयत्ता दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिलेला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात लिहा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला यासाठी पुढे उत्तरपत्रिका सुद्धा दिलेली आहे, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप समजून घ्या आणि पेपर लिहिण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढे दिलेली आहेत, ती सुद्धा काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेल्या पेपरची उत्तरपत्रिका इथे आपल्याला पाहता येईल. सर्व प्रश्नांची उत्तरं इथे दिलेली आहेत, ती सुद्धा पहा आणि अशा प्रकारे सुंदर हस्ताक्षरात दिलेला पेपर सोडवण्याचा प्रयत्न करा. हा पेपर केवळ सरावासाठी दिलेला आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.